मनोज दादांनी म्हटलं की गावागावात देखील मराठा आणि ओबीसी एकत्र नांदतो, एकत्र काम करतो. त्यांनी यापूर्वी सांगितलं, आम्हाला कुणाचाही हक्क घ्यायचा नाही, पण आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. आणि सरकारने तेच केलं की एक सर्वसामान्य माणूस, त्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, अशा मनोज दादाच्या मागे आपण उभे राहिलात. आणि सर्वसामान्य माणूस जेव्हा एखाद्या समाजाचं आंदोलनाचं नेतृत्व करतो त्यावेळेस मात्र त्या आंदोलनाला एक वेगळेपण असतं. आणि म्हणूनच हा मुख्यमंत्री देखील सर्वसामान्य माणूस आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून यामध्ये मी सर्व वाचत नाही, परंतु जे निर्णय आज घेतलेले आहेत, कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याचं संदीप शिंदे, जस्टिस संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचं, त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिरं आपण लावलेली आहे. सगळे सोयरे या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे. त्याचबरोबर वंशावळ जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे. इतर आपल्याला जोपर्यंत क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून, मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून, कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता देणार, ही जी आपली मागणी ती या ठिकाणी की ते आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीचे अधिकार, ओबीसीच्या सवलती दिल्या जातील. आणि म्हणून मी एक मराठा लाख मराठा जो आहे तो आमच्यासाठी फार महत्वाचा आहे.
आणि म्हणून तुम्ही अतिशय संयमपणे या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यासाठी ज्या ज्या मागण्या आहेत, सारथी असेल, इथं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या सर्वांना न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करू. आणि मगाशी आपण सांगितलं की जे आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले ते त्यांना देखील कुटुंबाला वाऱ्यावर आपण सोडणार नाही. त्यांना देखील नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये त्यांना मोबदला, नुकसान भरपाई जी आपली सरकारचं कर्तव्य म्हणून आपण जे 80 लोकांना 10 लाख रुपयाप्रमाणे आपण त्यांनाही मदत दिली, नोकऱ्याही देणार आहोत. मला वाटतं यामध्ये जे आपण सांगितलं, सरकार आज तुमचं सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून या सरकारने जे घेतलेले निर्णय आहेत, गुन्हे मागे घेण्याचे असतील, इतर जे काही असतील, ते पूर्णपणे त्याची अंमलबजावणी सरकार करेल, हा शब्द या ठिकाणी मी देतो. आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो. अतिशय शिस्तीने आपण हे आंदोलन पूर्ण केलं आणि म्हणून यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला न्याय देताना इतर कुठल्याही समाजावर, ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी नांदेल आणि त्यांना देखील आपण आज मराठा समाजाला आरक्षण देताना हा सर्व निर्णय जो घेतला, हा निर्णय हा आपण कायम ठेवूया. आपल्याला एवढीच विनंती आहे, परतीचा प्रवास अतिशय आपण सावकाश करावा. कुठेही काही कुणालाही यामध्ये हे आंदोलन फार मोठं आहे, हे आंदोलन आणि या मागण्या आपल्याला देताना यामध्ये सरकार पूर्ण गंभीर आहे. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सर्वांशी, मंत्रिमंडळाशी चर्चा करून आपण हा निर्णय सगळ्या अरे सरकार म्हणून आपण सगळे तुमच्या पाठीशी आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो आणि तो आज या ठिकाणी पाळून दाखवला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भवानी, जय शिवाजी, एक मराठा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए ढकला ढकली करू नका तसं, एखाद्या लागल पागल आहेत का तुम्ही? आपले भाऊ मारता मारायला काय ढकला ढकली करता रे? हो पोलीस बंधू, कायम मराठा समाजाच्या हिताच्या राहू द्या, कारण त्याच्यावरती सगळ्याच दिलेल्या याच्या लागू व्हाव्यात आणि प्रमाणपत्र उद्यापासूनच जे अध्यादेश जो काढलाय याचं उद्यापासूनच अंमलबजावणी व्हावी ही विनंती. धन्यवाद सर. हो हो, सगळ्यांनी चला चला लागलं की सांग, सगळ्यांनी हे रस्ता मोकळा करा पोरांनो, शिंदे साहेबांना जायचं. हा, आणि गावाकडे जाऊन बेस्टपैकी शांततेत जायचं आणि गुलाल आपण आपल्या गावात आनंद दिवाळी दमन चला सगळे.
हॅलो,
थांबा थांबा, मी परत माघारी तुम्ही तुम्ही चालले.
आजपर्यंत आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले.
सगळ्यांनी रस्ता करा. मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं शिंदे साहेबांना जाता रस्ता करून द्या, सगळा रस्ता मोकळा करा.
सर्वांना विनंती, सर्वांनी माघारी जाताना शांततेत जावं.
बाहेर सोडा, बाहेर सोडा, बाहेर सगळा रस्ता पोरांना पाठीमागा पाठीमागे सरका,
जाताना गाड्या चालवताना काळजी घ्यावी, कुठलेही अपघात होणार नाही याची काळजी घ्या.
सगळं बोलू नका मध्ये कोणी घाबरले. सगळा रस्ता मोकळा करा. ते ठेप्याला जाऊस तर जबाबदारी आपली.
Why are you not a crorepati? आप करोड़पति क्यों नहीं हो यार? बच्चा बच्चा करोड़पति बन रहा है। Young kids are making crore plus. They're in 20s. Why are you still struggling to make money? Now, there could be many reasons, but there's one main reason why you are still not a crorepati. It's because you do not understand how the money works. You don't understand what is your relationship with money. And until unless you don't understand this, you will not become a crorepati. If you in your head thinking that पैसा बनाना बहुत मुश्किल है, जॉब करते रहो, हार्ड वर्क करते रहो, कभी तो पैसा बनेगा 10, 20, 50 साल के बाद, then you're living in a dream.
It's an illusion. There is a process, there is a way that you can make 1 crore in the fastest possible way, in a genuine and authentic way. But uske liye na, you need to learn how money works. You need to build a great relationship with money and don't think money is evil, money is hard, money is difficult to make. Don't think that, oh, I cannot make a lot of money, I cannot start a business, I cannot grow my business. अगर ये सोचते रह गए तो फिर बस निकल जाएगी. Who is this guy, you must be thinking? My name is Dev Gadhvi, and the kind of life that I'm living right now, I cannot even dream as I was growing up, when I was in a job. I come from a humble family. I became the first generation multimillionaire, wrote 2 books, best-selling, TEDx and Josh Talk speaker. I can travel the world, meet amazing celebrities, interacting with them, talking to them, inviting them for events. I cannot believe this life has changed. The only reason is I understood how the money works and I built a great relationship with money. How can you do that? I'm doing a 3-hour webinar and I will share entire process of how do you start finding your passion all the way to building the business around it so that you can live the life of your dreams and become the first crorepati in the family. ये मेरा सपना है. This is my passion. This is my purpose. I want to create millions of first generation crorepatis and millionaires. Are you one of them? If so, click the link, join me and hundreds of other people who are looking to learn how to become a crorepati in the genuine, authentic, and fastest way. This is Dev Gadhvi. I'll see you in the webinar.
I was in the lowest point of my life, but because of Dev sir and his words, I am here right now and I overcome that point.
My perspective towards seeing the business has changed. It's no more making money, but it's more like serving peoples.
People who haven't yet tasted the Passionpreneur movement or the blood, guys, you don't know what living life is all about yet.
If you're someone who procrastinates a lot, no matter how hard you try, but you cannot get things done, then listen to me for the next 1 minute. I'm going to share with you the three most important things about procrastination that nobody else will tell you. Procrastination is not your fault. You heard it right. Procrastination is just a symptom. It is not actually the cause. And it is a symptom of your faulty belief system. Your wiring of the brain that you got under the age of 7 years. You heard it right. When you were younger, you got this faulty belief system from the environment, from the people in your life. And because of that, it is not your fault. Second, you cannot beat procrastination with hard work and willpower. And even if you do, it won't last for long. You already have this experience. It comes back to square one. No matter how many to-do lists you have, no matter how many alarms you put in, you still procrastinate, isn't it?
The most important thing is you can beat procrastination by rewiring your brain. Once you rewire your brain, what happens is you remove all the negative systems that are there inside you, and you completely change yourself to feel motivated, joyous, and fulfilled, even in the most boring things that are right now you're not interested in. Once you rewire your brain, you won't have to rely on your willpower and motivation to succeed. It'll all become automated. You'll automatically start doing things without to-do list and without any schedules. Hi, my name is Dr. Meghna Dixit. I'm the author of the book, You Matter. In the last 25 years of my practice, I worked with many, many thousands of people to understand why success comes to some people effortlessly and why some people are constantly struggling in their life. My Triple R technique has helped more than 5 lakh people break free from the habit of procrastination, become a high performer, and achieve great success in their life. And not only that, because they ended procrastination, they have actually achieved success in all areas of their life, their career, business, money, relationships, health. And if you want to end this habit of procrastination, then I invite you to join me on my workshop, Ultimate Success Builder, where I will share with you the key learnings that has come to my 25 years of experience with you, and the simple and yet effective tools and techniques.